नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयाचे अतिशय महत्त्वाचे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित बघणार आहोत. बघा, आपण पहिला एक भाग बघितला आहे 25 प्रश्नांचा. हा आजच्या लेक्चरमधील हा दुसरा भाग आहे. अतिशय महत्त्वाचे 25 प्रश्न आहे, ते बी आपण स्पष्टीकरणासहित घेणार आहोत. असे टोटल आपण 40 लेक्चर बनवणार आहोत आणि 1000 प्रश्न पूर्ण होणार आहेत. हे प्रश्न तुम्हाला उच्च न्यायालयाच्या लिपिक व शिपाई आणि इतर परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. बघा, आजच्या लेक्चरमधील आपला पहिला प्रश्न आहे, इंटरनेटवर माहिती शोधण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय? ब्राउझर. बघा, गुगल क्रोम, मोजिला फायरफॉक्स ही ब्राउझरची उदाहरणे आहेत ज्याद्वारे आपण इंटरनेटवरील वेबसाईट पाहू शकतो. बघा, दुसरा प्रश्न आहे, प्रिंटर कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? तर प्रिंटर हे आउटपुट उपकरण आहे. बघा, संगणकातील माहिती कागदावर छापून बाहेर मिळते म्हणून प्रिंटर हे आउटपुट डिव्हाइस आहे. बघा, तिसरा प्रश्न काय आहे, संगणक बंद केल्यानंतर कोणती मेमरी डेटा जतन करते? तर ही रोम मेमरी आहे, ही डेटा जतन करते. बघा, रोम म्हणजे काय? रीड ओनली मेमरी. ही नॉन व्होलेटाईल मेमरी आहे, म्हणजे वीज गेल्यावरही येथील डाटा पुसला जात नाही. लक्षात ठेवा, रोमचा full form read only memory. बघा, 4 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी युटिलिटी सॉफ्टवेअर कोणते? तर हे अँटीव्हायरस. बघा, संगणकाची सुरक्षा आणि देखभाल करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सॉफ्टवेअरला युटिलिटी सॉफ्टवेअर म्हणतात. बघा, 5 नंबरचा प्रश्न बघा, संगणकातील प्राथमिक मेमरी कोणती आहे? तर ती रॅम आहे. बघा, रॅम ही संगणकाची मुख्य आणि प्राथमिक मेमरी जिथे चालू कामाचा डेटा साठवला जातो. 6 नंबरचा प्रश्न बघा, संगणकाला दिलेल्या सूचनांचे संचाला काय म्हणतात? तर याला प्रोग्राम म्हणतात. बघा, अनेक सूचना एकत्र येऊन एक प्रोग्राम बनतो आणि अनेक प्रोग्राम मिळून एक सॉफ्टवेअर तयार होते. पुढील प्रश्न बघा, 7 नंबरचा, खालीलपैकी कोणते ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर MS word he operating system नाही. बघा, MS word हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे, तर विंडोज, लिनक्स आणि अँड्रॉइड हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. बघा, 1 KB मध्ये किती बाईट असतात? तर 1024 बाईट असतात. डिजिटल साठवणुकीत 1 KB बरोबर 1024 बाईट हे प्रमाण असतं. बघा, 9 नंबरचा प्रश्न बघा, संगणकातील कंट्रोल युनिटचे मुख्य कार्य काय आहे? तर मित्रांनो, सर्व घटकांचे नियंत्रण करण्याचे हे त्याचं मुख्य कार्य आहे. बघा, CPU मधील कंट्रोल युनिट म्हणजे त्याला आपण CU म्हणतो, हा संगणकाच्या सर्व भागांच्या हालचालीवर नियंत्रण ठेवतो. कोणता? CPU.
बघा, 10 नंबरचा प्रश्न बघा, कोणती मेमरी सर्वात वेगवान मेमरी आहे? तर कॅची मेमरी ही सर्वात वेगवान मेमरी. कॅची मेमरी ही CPUच्या सर्वात जवळ असते, म्हणून ती रॅम किंवा हार्ड डिस्कपेक्षा अधिक वेगवान असतं. बघा, 11 नंबरचा प्रश्न बघा, संगणकातील BIOS कशाशी संबंधित आहे? तर हे काय माहिती का? हार्डवेअर आणि OS मधील दुवा आहे. आपण त्याला BIOS काय म्हणतो? Basic input output system. संगणक सुरू करताना हार्डवेअर तपासण्याचे काम करते. ALUचे पूर्ण रूप काय आहे? Arithmetic logic unit. बघा, हे CPUचा असा भाग आहे जिथे गणिती क्रिया केल्या जातात. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. 13 नंबरचा प्रश्न बघा, संगणकातील सर्व गणिती क्रिया व तार्किक प्रक्रिया कोण करतो? तर आपण आत्ताच 12 नंबरचा प्रश्न बघितला बघा, ALU याचा लॉंग फॉर्म काय होतो? Arithmetic logic unit. बघा, गणिते सोडवणे आणि तुलना करणे हे ALUचे मुख्य काम आहे. 14 नंबरचा प्रश्न बघा, संगणकाचा शोध कोणी लावला? हा प्रश्न अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला गेला आहे. बघा, संगणकाचा शोध लावला चार्ल्स बॅबेज यांनी. चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचे जनक, फादर ऑफ कॉम्प्युटर म्हणून ओळखलं जातं. बघा, ईमेलचा वापर कशासाठी होतो? तर मित्रांनो, ईमेलचा वापर हा संदेश पाठवणे यासाठी होतो. ईमेलचा फुल फॉर्म काय मित्रांनो? इलेक्ट्रॉनिक मेल म्हणजे ईमेल हा डिजिटल माध्यमातून संदेश आणि फाईल पाठवण्याचा मार्ग आहे. MS word कशासाठी वापरले जाते? तर मित्रांनो, दस्तऐवज तयार करण्यासाठी MS word वापरलं जातं. पत्रव्यवहार, नोट्स किंवा रिपोर्ट तयार करण्यासाठी MS word हे ॲप्लिकेशन वापरलं जातं. बघा, विंडोज 17 नंबरचा प्रश्न बघा, विंडोज हे कोणत्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे? तर मित्रांनो, हे सिस्टीम सॉफ्टवेअर आहे. जे सॉफ्टवेअर संगणक चालवण्यासाठी आवश्यक असते त्याला सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणतात. बघा, 18 नंबरचा प्रश्न बघा, संगणक चालू होताच सर्वप्रथम कोणतं सॉफ्टवेअर लोड होते? तर ऑपरेटिंग सिस्टीम हे सॉफ्टवेअर लोड होते. बघा, या प्रक्रियेला काय म्हणतो आपण? बुटिंग असे म्हणतो, ज्यामध्ये OS मेमरीमध्ये लोड होते. रॅम कोणत्या प्रकारची मेमरी आहे? तर ही अस्थायी मेमरी म्हणजे काय? टेम्पररी मेमरी आहे. रॅमला व्होलॅटाईल मेमरी म्हणतात, कारण संगणक बंद झाला की यातील माहिती नष्ट होते. रॅम म्हणजे काय मित्रांनो? रँडम ॲक्सेस मेमरी हे रॅमचे पूर्ण नाव असून पूर्ण रूपे यात माहिती कोणत्याही क्रमाने वाचता येते. 21 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी आउटपुट डिव्हाइस कोणते? तर प्रिंटर हे आउटपुट डिव्हाइस आहे. प्रिंटर माहिती बाहेर देण्याचे काम करतो, त्यामुळे त्याला आउटपुट डिव्हाइस असे म्हणतात. बघा, 22 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस कोणते? तर कीबोर्ड हे काय आहे? इनपुट डिव्हाइस आहे. कीबोर्डद्वारे आपण संगणकाला माहिती पुरवतो, म्हणजे त्याला आपण इनपुट देतो. 23 नंबरचा प्रश्न बघा, संगणकात डेटा साठवण्यासाठी वापरले जाणारे मुख्य उपकरण कोणते? तर हार्ड डिस्क आहे. बघा, हार्ड डिस्कमध्ये मोठ्या प्रमाणात डेटा कायमस्वरूपी साठवला जातो. CPUचे पूर्णरूप काय मित्रांनो? सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, त्यालाच आपण काय म्हणतो? CPU. बघा, आजच्या लेक्चरमधील शेवटचा प्रश्न आहे, कम्प्युटरचा मेंदू कशाला म्हणतो आपण? CPUला म्हणतो. बघा, सर्व प्रक्रिया आणि निर्णय CPUमध्ये घेतले जातात, म्हणून त्याला संगणकाचा मेंदू आपण म्हणतो. बघा मित्रांनो, गणितासाठी आमचे गणित मंच हे चॅनल जॉईन करा. जवळजवळ 7 ते 8 हजार गणिताचे आपण स्पष्टीकरण टाकले, ते बी याआधी विचारले गेलेले प्रश्न आपण सर्व स्पष्टीकरणासहित टाकले आहे. जर तुम्हाला दररोज आमच्या मोफत टेस्ट सोडवायच्या असतील तर तुम्ही गुगलवर spardhamantra.com search करू शकतात किंवा ganitmanch.com सुद्धा सर्च करून तुम्ही दररोज फ्री टेस्ट सोडवू शकतात. बघा मित्रांनो, आजच्या लेक्चरमधील तुम्हाला एखादा प्रश्न जर चुकीचा वाटला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.